अरे घे ना, नुसतं काय बघत उभा राहायला, घे इकडे पाईप. राहायला नुसता बोरावर आणून उभा करायचा आली पाळी.
काय राव, अजून झालं नाही का राव शेड?
साहेब करतो आता हे आमचा जरा एक वळू जरा काम कुचरे ना माझं तर बसत जाऊन तिकडे आम्ही दोघं देत होतो मरत होतो. लवकर येऊन दे बसणं.
ते तुमचं काय असेल ते असेल, मला उद्याची उद्या शेड तयार पाहिजे. काय ते तुमचं घरगुती कुठं ना काय असेल ते असेल, नाही तर उद्या नाही झालं तर एक रुपया द्यायचो नाही बघा, सांगितलं नाही माणसानं परत.
कडूमुळे किती बोलणं खायची पाळी आली, उगाच उगाच त्या मालकाचं बोलणं खायची पाळी आली का नाही आता?
काय रे तुझं उठलं सुटलं माझ्यावर काय असतं? बघा तुमचे तुम्ही काम. घरी तसं मी तुला सांगू का, त्याला कटच मारायचा असतो, तो बरोबर कट मारून जातो. आता निवांत कुठं तरी बसल,
नाहीतरी का असतं ते आपल्या कामासंग चिटकून एवढा.
कायला का तो तूच चटवून ठेवला त्याला त्याच्या एकट्याचा जीव जातोय बघ.